नमस्कार मी पंजाब डेक मी आहे माझ्या शेतामध्ये आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून च्या दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण सहा सात आठ नऊ दहाचा जून प्रत्येक गावाला एकदा पाऊस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस पूर्वी दर्भ पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये त्याच्यानंतर तेरा तारीख म्हणजे तेरा जून पंधरा तेरा चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आठ पासून सांगतो की पाच तारखेपासून आज बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होणार आहे सहा जूनला आणखी खूप ठिकाणी पाऊस सुरू होणार आहे सातला आणखी बराच भागणार आहे आठला ला दररोज परत वाढणार आहे नऊला ला आणखी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे दहाला ला जाणार आहे अकरा ला जाणार आहे बाराला जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर था, पाऊस आता हळूहळू सुरू झाला म्हणून हे लक्षात येतं पण सात आठ नऊचा थोडा जास्त पडणार आहे आणि तेरा ते अठरा मात्र जरा खूपच पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात ज्यांच्या शेतकऱ्याचं शेत दुरुस्त करायचे राहिले असेल तुम्ही अनेक तीन, दोन तीन दिवस राहिले या दोन तीन दिवसामध्ये शेत दुरुस्त करून घ्या पाहू शकता मी हे संपूर्ण असं शेत सगळं दुरुस्त केलंय आता थोडा पाऊस पडला आणि रान आंधळ झालं की लगेच पेरणीला सुरुवात करणार आहे आणि ज्यांना असं म्हणजे रान आंधळ नसलं झालं तर तुम्ही पेरण्याची नंतर पेरू शकता ज्यांच्या जमिनीमध्ये आहे तुम्ही पेरू शकता हे देखील सांगू इच्छितो पण राज्यात मात्र म्हणजे मा आज आहे पाच पाचपासूनच बऱ्याच ठिकाणी आज पावसाला सुरुवात होईल सहाला वाढत जाईल सातला वाढत जाईल आठला वाढत जाईल नऊ दहा अकरा असा पाऊस पडतच राहणार आहे दररोज वेगवेगळा भाग घेत घेत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात अचानक वातावरण बद्दल झाला लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल